जुना कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळ समर्थ कॉलनीत अज्ञात चोरट्याने घरफोडी करून साठ हजार रुपयांचा सोन्याचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी रुपाली सिद्धू कांबळे वय एक्केचाळीस यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या सांगलीतील एका महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. त्या कुटुंबासोबत जुना कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळ समर्थ कॉलनीत राहतात. बावीस मे रोजी रात्री आठ वाजता घराला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या असताना कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घराचे बंद घराचे गच्चीवरील दरवाजाची कडी कोयडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेले साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले आहे. फिर्यादी पंचवीस मे रोजी पहाटे चार वाजता घरी परतले असता घरफोडीचा प्रकार उघडकीस झाला. घरामधून कोणकोणत्या वस्तू गेल्या आहे याची पाहणी करून फिर्यादीने लागलीच संजयनगर पोलीस ठाणे गाठले आणि फिर्याद दाखल केली. पोलिसांनी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तर घटनास्थळी पंचनामा करून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.